नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे वायदे वाढल्यानंतर देशातील वायद्यांमध्ये सुद्धा सुधारणा दिसून आली आहे. देशातील वायद्यांमध्ये कापसाचे भाव कालच्या तुलनेत आज खंडीमागे तब्बल 500 रुपयांनी वाढलेले दिसले. पण एकीकडे वायद्यांमध्ये भाव वाढत असताना बाजार समित्यांमध्ये मात्र भाव पातळी दबावातच होती. मग एकीकडे वायद्यांमध्ये भाव वाढतो आणि दुसरीकडे बाजार समित्यांमध्ये भाव दबावातच आहे, असं का घडतंय? मग बाजार समित्यांमध्ये भाव पातळी वाढणार आहे की नाही किंवा कधीपासून वाढू शकते याचाच आढावा आपण आज या व्हिडिओतून घेणार आहोत. सुरुवातीला आपण आंतरराष्ट्रीय बाजारात कापूस वायद्यांमध्ये भावाचं गणित नेमकं काय आहे ते पाहूयात. तर आपल्याला माहिती आहे की आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे वायदे मागच्या 2 आठवड्यांपासून बऱ्यापैकी सुधारत आहे आणि कापूस वायद्यानं आज 85 सेंट प्रति पाऊंडचा टप्पा सुद्धा पार केला होता. 85 सेंटचा टप्पा आंतरराष्ट्रीय बाजारात कापूस वायद्यांनी तब्बल 3 महिन्यानंतर पार केला होता. आज सायंकाळपर्यंत कापसाचे वायदे 85.45 सेंटवर होते. आता खंडीमध्ये सांगायचं झालं तर हा भाव 56,000 रुपये प्रतिखंडी असा होतो. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाला वाढत असलेली मागणी आणि दुसरीकडे येणारी गुंतवणूक या दोन्ही कारणांमुळे कापसाचे भाव म्हणजेच वायद्यांमधले भाव वाढताना दिसत आहेत असं अभ्यासक सांगतायत. जसं सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे आंतरराष्ट्रीय बाजारात वायदे वाढल्यानंतर याचे पडसाद देशातील बाजारावर सुद्धा उमटताना दिसलेत, पण ते फक्त वायदे बाजारावर. देशातील वायदे बाजार म्हणजेच MCX multi commodity एक्सचेंजवर कापसाचे वायदे हे सुधारताना दिसत आहेत. जानेवारीच्या डिलिव्हरीचे वायदे हे आज 320 रुपयांनी वाढून 56,200 रुपयांवर पोहोचले होते, तर मार्चचे वायदे तब्बल 500 रुपयांनी वाढून 58,000 रुपये प्रतिखंडीवर पोहोचले होते. आता कालच्या तुलनेत ही जी वाढ झाली आहे ती बऱ्यापैकी आणि आशादायक आहे असं सुद्धा अभ्यासक सांगतायत. आणि विशेष म्हणजे गेल्या महिन्याभरानंतर मार्चच्या वायद्यांनी 58,000 रुपयांचा टप्पा पार केला आहे. हे एक आशादायक चित्र असल्याचंही अभ्यासक सांगतायत. आता आंतरराष्ट्रीय बाजार आणि देशातील वायदे बाजारामध्ये चांगली सुधारणा होत असताना बाजार समित्यांमधील भाव म्हणजे आपल्या शेतकऱ्यांना जो भाव मिळतोय तो अजूनही दबावातच आहे. आता आपल्याला वेगळं सांगण्याची गरज नाही, आज सुद्धा कापसाचे भाव हे 6,600 ते 7,200 रुपयांच्या दरम्यान होते. आता काही बाजारात गुणवत्तेप्रमाणे कमी जास्त सुद्धा भाव होते, परंतु ॲव्हरेज भाव आपण असं म्हणू शकतो की 6,600 ते 7,200 रुपयांच्या दरम्यान होता. आता बाजारामधली ही जी काही स्थिती आहे तर ती शेतकऱ्यांना आणखी निराश करणारी आहे, कारण एकीकडे वायद्यांमध्ये आपल्याला सुधारणा दिसते आणि दुसरीकडे मात्र कापसाचे वायदे दबावातच आहेत. त्याला मुख्य कारण सांगितलं जातं ते म्हणजे बाजारातील आवक. आजही बाजारातील कापूस आवक ही 2 लाख गाठींच्या दरम्यान होती असं व्यापारी आणि उद्योगांनी स्पष्ट केलं आहे. आणि त्यातही महाराष्ट्रातील आवक ही सर्वाधिक म्हणजे 57,000 गाठींची होती. त्यानंतर गुजरातमध्ये जवळपास 45,000 गाठी कापूस विक्रीसाठी आला होता. एकीकडे भाव दबावात आहेत आणि दुसरीकडे बाजारातील आवक ही चांगली आहे. आवक किती चांगली आहे तर ज्या हंगामामध्ये देशातील कापसाचं उत्पादन चांगलं होतं म्हणजेच उत्पादन हे जास्त होतं त्या काळात जेवढी आवक दैनंदिन असायची तेवढीच आवक आज झालेली आहे, म्हणजेच किती 2 लाख गाठी. त्यामुळे साहजिकच कमी भावात माल मिळत असल्यामुळं भाव वाढत नाहीयेत असं सुद्धा अभ्यासक सांगतायत. आता यंदा देशातील कापूस उत्पादन घटलं हे सुद्धा नव्यानं सांगण्याची गरज नाहीये. उद्योग आणि शेतकरी यांनी सुद्धा मान्य केलेले आणि ते स्पष्ट सुद्धा दिसते. परंतु असं असताना सुद्धा बाजारामधली जी आवक आहे त्या आवकेचा दबाव आपल्याला भावावर दिसतोय. आता बाजारातील आवक ही आपण जर पाहिली आणि आतापर्यंत शेतकऱ्यांनी विकलेला कापूस पाहिला तर असं स्पष्ट होतं की शेतकऱ्यांना आतापर्यंत जवळपास 60% कापूस विकलेला आहे आणि सध्याची जी आवक आहे तर ते आणखी काही दिवस अशीच राहू शकते. म्हणजेच जास्तीत जास्त कापूस हा फेब्रुवारीच्या काही दिवसांमध्ये आपल्याला बाजारात आलेला दिसेल. त्यामुळं फेब्रुवारीमध्ये कापसाची आवक कमी होईल आणि कापूस बाजाराला आधार मिळेल, म्हणजेच कापूस दरात आपल्याला सुधारणा होताना दिसू शकते असा सुद्धा अंदाज बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता आतापर्यंत शेतकऱ्यांनी विकलेला कापूस म्हणजे 60% विकलेला कापूस, तसंच ज्यांच्याकडे कापूस शिल्लक आहे ते नेमकं कापूस कधी विकतात आणि कसा विकतात हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. आणि फेब्रुवारीमध्ये नेमकं कधीपासून कापसाची आवक कमी होते हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. आता ह्या सगळ्या घडामोडी बाजारामध्ये कशा घडतात, आवक कधी कमी होते, बाजारामध्ये कधी वाढ होण्याची शक्यता निर्माण होते, या सगळ्याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतच राहू. पण त्यासाठी आपल्या Agrowonच्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.